सर्व ग्रामस्थांना ग्रामपंचायत बहुळच्या वतीने सर्व उपस्थित ग्रामस्थांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. मी दयानंद कोळी, ग्रामपंचायत अधिकारी, नव्याने 29 तारखेला रुजू झालेला आहे आणि शासनाच्या नवीन ध्येय धोरणाप्रमाणे आज आपल्या गावामध्ये महाराष्ट्र शासन, ग्रामविकास, पंचायत राज्य विभाग, मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान राबविण्याबाबत व या अभियानामध्ये आपलं गाव सक्रिय सहभाग घेण्याबद्दल आज आपल्या ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा माननीय सरपंच सो अश्विनी संदीप साबळे यांच्या अध्यक्षतेखाली विठ्ठल रुक्मिणी मंदिर, बहुळ गावठाण येथे आयोजित केलेली आहे. तर सर्वप्रथम सर्व महिला, पुरुष, नागरिक बंधू भगिनींचे ग्रामपंचायत बहुळच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि माननीय सरपंच यांच्या परवानगीने आजच्या सभेला सुरुवात करतो. आजच्या सभेमध्ये एकच विषय महत्वाचा आहे की आज आपण मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान मध्ये सक्रिय सहभाग घ्यायचा आहे आणि हे अभियान काय आहे याबाबत जे अभियानाचे निकष आहेत, जे नियम आहेत, जे नियमावली आहे, जवळजवळ आपल्याकडे 50-70%, 100% म्हणलं तरी चालेल. ग्रामपंचायती आहेत, पदाधिकारी आहेत, गाव आहे, धार्मिक क्षेत्र आहेत, सर्व बाजू आहेत. फक्त आपल्याला डिजिटल कागदपत्राची पूर्तता करून, स्वच्छता मोहीम करून, आपली कर वसुली असेल, ऑडिट पूर्तता असतील, नळ पाणी पुरवठा योजना, रस्ता, विविध विकास कामं ऑलरेडी आपल्याकडे झालेली आहेत आणि कुठल्या कामाला किती मार्क आहेत याचं सुद्धा सविस्तर डिटेलमध्ये GR मध्ये नियोजन शासनाने करून दिलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री गजानन पाटील, तसेच आपल्या तालुक्याचे गटविकास अधिकारी शिंदे साहेब यांनी पण तालुकास्तरीय, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांनी जिल्हास्तरीय कार्यशाळेचं उद्घाटन केलं. तसेच या कार्यक्रमाबाबत आपल्या तालुक्यात तालुकास्तरीय प्रशिक्षणासाठी आपल्या तालुक्याचे आमदार माननीय श्री बाबाजी शेठ काळे, आपल्या तालुक्याचे गटविकास अधिकारी सर्वांनी तालुकास्तरीय कार्यशाळा घेऊन सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्या पद्धतीने आज आपल्या संपूर्ण पुणे जिल्ह्यात, महाराष्ट्र राज्यात या अभियानाअंतर्गत ग्रामसभेचं एकाच दिवशी एकाच वेळी नियोजन करण्याचं शासनाचं ध्येय धोरण आहे. आणि या अभियानामध्ये आपलं गाव 100% सहभाग घेणार आहे. आणि हा सभेचा कोरम पूर्ण झाल्यामुळं हे आपण या अभियानात आपण सक्रिय सहभाग करू आणि या अभियानाअंतर्गत आपल्याला काय काय कामं करायचे आहेत, कशाला किती मार्क आहे, याबाबतचं थोडक्यात मी वाचन 5 मिनिटामध्ये करतो.
सदर अभियान हे शासनाचे विविध अभियान एकत्र करून एकच अभियान शासनाने डिक्लेअर केलेलं आहे आणि या अभियानामध्ये गाव पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर आणि स्टेट पातळीवर अशा ह्या सर्व विभागाअंतर्गत प्रत्येक ठिकाणी तीन तीन पारितोषिक ठेवलेली आहेत. आज आपल्या तालुक्यामधून 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरसाठी पहिलं तालुक्यातलं पहिलं जे बक्षीस आहे ते 15 लाख रुपयाचं आहे. दुसरं आहे.